जो हे सगळे सामने हिंदीत पाहिल तो मराठी नाही. तुम्ही स्वतःला मराठी बोलणं सोडून द्या. हॉटस्टार महाराष्ट्रामध्येच त्यांचा व्यवसाय करते, पण तरी महाराष्ट्रात असून मराठी भाषा नाही. पण मित्रांनो, खरी परीक्षा आपली तेव्हाच असते जेव्हा आपली मराठी भाषा आपण स्वतःच ऐकायला आपल्याला लाज वाटते. क्रिकेट हा खेळ कोणाला आवडत नाही? आज जगभरामध्ये क्रिकेट या खेळाचे भरपूर चाहते आहेत. आज सगळेजण क्रिकेट पाहतात, क्रिकेट खेळतात. आपल्याला कामातून सुट्टी नसते तर आपण काय करतो, रविवारचं जे क्रिकेट खेळायला जातो. कधी मॅचेस असतात भारताचे तेव्हा आपण पाहतो. काही लोक एवढे क्रिकेट वेडे असतात की अगदी छोट्या छोट्या लीगच्या मॅचेस असतात ते देखील पाहतात. आता ह्या सगळ्या मॅचेस पाहत असताना मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की Manse महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राजसाहेबांचे आपले Amey Khopkar सर आणि Ketan naik सर यांच्या माध्यमातून आपल्याला क्रिकेटचे सामने जे आहेत हिंदीमध्ये, इंग्रजीमध्ये आणि इतर राज्यातल्या भाषांमधले आपल्याला सगळे ऑप्शन्स होते. पण आपल्या महाराष्ट्रामध्येच मराठीचा ऑप्शन नव्हता आणि महाराष्ट्रामध्येच त्या हॉटस्टारचं ऑफिस होतं, पण तिकडे मराठी भाषा नव्हती. तेव्हा जाऊन Ketan naik सर आणि Amey Khopkar या सगळ्या आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या टीमने जाऊन दणका दिला आणि महाराष्ट्रात मराठीच समालोचन झालं पाहिजे हे त्यांना ठणकावून सांगितलं. ही बातमी मला असं वाटतं आपण सर्वांनी पाहिली असेल. आत्ता जबाबदारी आपली मित्रांनो, आपण आता मला असं वाटतं आज भारत आणि बांगलादेशची मॅच आहे आणि तुम्ही देखील आज सामने पाहणार. पण सामने पाहत असताना माझी हात जोडून विनंती आहे, मी खरं सांगतो मित्रांनो, आपले सामने भारताचे मराठीत पहा. मराठी समालोचन आता झालेलं आहे, मराठी सामने पहा. मी याचं कारण तुम्हाला ह्यासाठी सांगतो, आपण प्रत्येक वेळेला मराठी मराठी फक्त बोलून चालणार नाही. मराठीसाठी आपल्याला योगदान द्यायचं असेल तर आपल्याला मराठी भाषा टिकवणं गरजेचं आहे. मी प्रत्येक वेळेला सांगतो, राजसाहेब आपल्या प्रत्येक वेळेला सांगतात, त्यासाठी आपल्याला आपल्या मराठी सवय लावून घ्या. कारण कसं आहे, अगोदर जेव्हा हिंदी नव्हतं ना तेव्हा इंग्रजीमध्ये ना कमेंट्री आपण ऐकायचो आणि आपल्याला ती सवय लागली होती आणि त्याच्यामुळे हिंदीमध्ये कमेंट्री आल्याच्यानंतर आपण हिंदीत पाहायला लागलो. पण जेव्हा इंग्रजी होती तेव्हा आपण नाक तोंड बंद करून इंग्रजीमध्ये ऐकत होतो ना. तर मला असं वाटतं आता मराठी भाषा आपली टिकवायची असेल तर आपण फक्त मराठी मराठी करून नाही चालणार. आपल्याला आता आपली खरी आता परीक्षा आहे की मराठी भाषा जी आहे ती आपण किती कडवट आहे मराठीबद्दल हे आपण स्वतःला सिद्ध करून. आपल्या मनामध्ये भरपूर असं वाटेल की नाही यार हिंदीमध्ये ती मजा आहे, ती मराठीत नाही वगैरे, ह्या गोष्टी आहेत प्रत्येक. मला असं वाटतं ना तो मराठी नाही हा, मी तो आता तुम्हाला खरं सांगतो, तो मराठी मुलगा नाहीच किंवा तो मराठी माणूस नसेल जो हे सगळे सामने हिंदीत पाहिल तो मराठी नाही. तुम्ही स्वतःला मराठी बोलणं सोडून द्या. कारण मित्रांनो, मी तुम्हाला हे यामुळे सांगतोय की आज मराठीचं मार्केट हे प्रत्येक क्षेत्रामध्ये डाऊन आहे. का डाऊन आहे? तर ते फक्त आणि फक्त मराठी लोकांमुळे. आपल्याला हिंदी बोलण्याची बोलतात ना एक ती फॅशन झाली आहे किंवा इंग्रजी बोलण्याची एक फॅशन झाली आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आपली भाषा बोलणं ही कुठेतरी कमीपणा वाटतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं आपण फक्त मराठी मराठी करून नाही चालणार. हे प्रत्येक वेळेला राजसाहेब पण सांगतात, मी पण सांगतो, आपली संस्कृती आपल्याला जपायची असेल तर ती संस्कृती आपल्याला जपण्यासाठी ती पुढे देखील घेऊन जाणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला टिकवणं ती गरजेचं आहे. आणि आपल्याला जर का महाराष्ट्र नवनिर्माण सेना Manse आपल्या पाठी गंभीरपणे उभीच आहे महाराष्ट्रात मराठी माणसाच्या. आज आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी लोकांसाठी मराठीमध्ये समालोचन सुरू करा हे जे काय पत्र त्यांनी दिलं आणि त्यानंतर हॉटस्टारनी हॉटस्टार महाराष्ट्रामध्येच त्यांचा व्यवसाय करते पण तरी महाराष्ट्रात असून मराठी भाषा नाही, हे म्हणजे खरं लाजतास्पद गोष्ट आहे ही. का तर ह्यांचं कसं आहे, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, प्रत्येक धंद्यामध्ये असं असतं ना, जो वर्ग जास्त पाहतो त्याच वर्गाचे, म्हणजे आता उद्या समजा मराठीचा खूप जास्त प्रमाणात वर्ग आला ना किंवा हिंदीचा कमी असेल, मी सांगतोय ही गोष्ट होणार नाही, कारण हिंदी हे भारतभर पाहतात, मराठी तेवढी संख्या नाही आहे, त्यात आपल्या मराठी साला कोण पाहत पण नाही. तर त्याच्यामुळे जेव्हा मराठीची संख्या जास्त वाढेल ना बघणाऱ्यांची, ऐकणाऱ्यांची, तेव्हा मित्रांनो मराठीचं ह्या लोकांना सांगायची गरज नाही, हे स्वतः लावतील. त्यासाठी आपल्याला पुढे येऊन आपलं मराठी भाषेत समालोचन पाहणं गरजेचं आहे. मी तुम्हाला आज विनंती करतो, आज मी मी खरंच मी आता या पुढच्या व्हिडिओजमध्ये प्रत्येक वेळेला सांगणार आहे, कारण भारताचे आता मॅचेस सुरू होत आहेत, भारताचे सामने सुरू होत आहेत आणि ह्या सामन्याचं आपल्याला समालोचन मराठीतच ऐकायचं आहे, मराठीतच पाहायचं आहे. थोडा एक बोलतात ना की आपल्याला ते थोडा दिवस जाईल ते सवय मोडण्यासाठी, पण मित्रांनो खरंच त्या आपल्या भाषेत गोडवा आहे. हे आता छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट प्रदर्शित झाला आहे, आपण मराठा स्वतःला संबोधतोय, आपण बोलतोय आमच्या मराठीचा इतिहास असा आहे तसा, पण मित्रांनो खरी परीक्षा आपली तेव्हाच असते जेव्हा आपली मराठी भाषा आपण स्वतःच ऐकायला आपल्याला लाज वाटते. जर का असं असेल ना मित्रांनो तर खरंच आपण मराठी नाही. त्याच्यामुळे माझी विनंती, हात जोडून विनंती, आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे आपल्याला मराठीत समालोचन पाहायला मिळतंय. नाही जर का मा राजसाहेबांच्या आपल्या या कार्यकर्त्यांनी जर का पदाधिकाऱ्यांनी आवाज उठवला नसता तर आज त्याला मराठी भाषा कुठल्या कुठे गेली असती, ते आताच हॉटस्टारच्या माध्यमातून आपल्याला कळलं. जर का नसतेच गेले Ketan naik आणि Amey Khopkar साहेब तर आपलं काय झालं असतं, तर आपल्याला हिंदीतच गपगुमान ऐकायला लागलं असतं. तर मला असं वाटतं खरं त्यांचं मी ना आभार व्यक्त करतो Amey Khopkar साहेब आणि Ketan naik साहेब, खरंच खूप छान काम करतायत ते. आणि ह्यासाठी माझं खरंच मराठी लोकांना, माझ्या मराठी बोलीचे प्रत्येक सबस्क्रायबर त्यांना माझं सांगणं आहे, कृपया विनंती करतो मित्रांनो, आपण फक्त आणि फक्त मराठी भाषा ही तोंडावर बोलण्यासाठी नाही, तर आपल्याला मराठी भाषेत प्रत्येक चित्रपट असतील, प्रत्येक उद्योगपती असतील त्यांच्याकडून मराठी भा- गोष्टीची खरेदी असेल, ह्या सगळ्या गोष्टींना मराठींना वाव देणं आपण गरजेचं आहे. किमान Maharastra त तरी आपलं आपलं आहे ते आपलं वाव द्या. ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला प्रत्येक वेळा सांगत आलो. आज माझी खरंच म्हणजे हात जोडून विनंती आहे की मराठी समालोचन पहा. आज सामने खूप छान होतील, चॅम्पियन ट्रॉफी आहे, भारत जिंकणार आणि आज भारताचं टी शर्ट घालून मी बसलो आहे. खरंच मी पण भारताला एक बोलतात ना एक पाठिंबा देण्यासाठी मराठीच चॅनल बघणार आहे. मित्रांनो नक्की तुम्ही देखील पहा आणि तुमच्या आजूबाजूच्या सगळ्यांना सांगा की हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे आपल्याला मराठी समालोचन पाहायला मिळते, ऐकायला मिळते आणि त्यांचे आभार खरं आपण मानले पाहिजे. पण मला असं वाटतं राजसाहेब बोलतात ना की प्रत्येक राजसाहेबांचं मराठीबद्दलचं प्रेम हे मला वाटत नाही की तुम्हाला सांगण्याचं काही गरज आहे. तर त्यामुळे खरं यांचे आभार मानले पाहिजे, पण ते आभार आपल्याकडून घेणार पण नाहीत. पण आपल्याला जे काय आयतं दिले मराठी समालोचन ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी, त्यांना पाठिंबा देऊयात. म्हणजे पुढच्या वेळेला परत जेव्हा मॅचेस सुरू होतील, सामने सुरू होतील, तेव्हा आपल्या Ketan naik आणि Amey Khopkar सरांना तिकडे हॉटस्टारला जायची गरज नाही पडली पाहिजे, एवढंच तुम्हाला सांगतो. आणि मला विश्वास आहे माझ्या महाराष्ट्र सैनिकांवर, माझ्या मराठी माणसांवर की ते नक्की मराठी समालोचन पाहतील आणि नक्की तुम्ही पहा. तुर्तास सांगतो मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.